मंडळी, दिल्ली मुंबई हायवेवरील मनोहरलाल धाकड यांचा कथित हायवेवरील अश्लील व्हिडिओ प्रकरण हे शांत होतंय तोवर आता अजून एक भाजप नेत्याच्या मुलाची अश्लील व्हिडिओ क्लिप संदर्भातली आता चर्चा व्हायला लागली. उत्तर प्रदेशातील भाजप नेत्या सीमा गुप्ता यांचा मुलगा shubham gupta याच्या ह्या व्हिडिओ क्लिप्स चर्चेचा विषय ठरलेल्या आहेत. अगदी मनोहरलाल धाकड असो किंवा आता shubham gupta, या अश्लील व्हिडिओ प्रकरणामुळे भाजपच्या या दोन्ही नेत्यांना पक्षानं बडतर्फ केलेलं आहे. नक्की कोण आहे shubham gupta? तब्बल एकशे तीस व्हिडिओच्या या क्लिप सापडलेल्या आहेत. त्यामुळे हा सगळा प्रकार काय आहे, त्याच्यावर आता आरोप कुणी केलेले आहेत, तो कसा या सगळ्या मॅटरमध्ये अडकलाय आणि सविस्तर हे सगळं आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, नेहमी कायदा आणि सुव्यवस्थेत बुलडोझरने गँगस्टरला त्यांच्याच भाषेत उत्तर देऊन मोठी खळबळ उडवणाऱ्या उत्तर प्रदेशात आता एका नव्या कांडाने खळबळ उडवलेली आहे. मणिपूर जिल्ह्याच्या महिला भाजप अध्यक्षा सीमा गुप्ता यांचा मुलगा shubham gupta याचे अश्लील व्हिडिओ आता सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. तब्बल एकशे तीस व्हिडिओ shubham gupta याचे व्हायरल झालेले आहेत आणि हे अनेक युवतींसोबत असल्याचं कळतंय. सध्या हे व्हिडिओ उत्तर प्रदेशात खळबळ उडवत आहेत. आता यामुळे shubham gupta आता चांगलाच अडचणीत आलाय. shubham gupta याचे काही वर्षापूर्वी लग्न झाले होते, मात्र पत्नीच पती शुभम विरोधात आता उभी राहिलेली आहे. याबाबत पत्नीने पोलीस ठाण्यात फोन करून तक्रार दिली होती, मात्र भाजप नेत्याचा मुलगा असल्याने हा प्रकार कुठेही उघडकीस आलेला नाहीये. पोलिसांनी हा प्रकार गांभीर्याने घेतला नाही अशी माहिती आता समोर आलेली आहे. आता त्यातच शुभमने पत्नीला जबरदस्तीने व्हिडिओ दाखवला होता. तो गेल्या अनेक दिवसांपासून पत्नीला आपल्या अश्लील कृत्यांचे व्हिडिओ जबरदस्तीने दाखवत होता असा आरोप पत्नीने केलाय. त्यामुळे त्याच्यापासून दूर जाण्यासाठी पतीला राजकीय पाठबळ असल्याने माझा लढा आणि तक्रार ही काहीच मान्य झालेली नाही असा आरोप त्याच्या पत्नीने केलेला आहे. पत्नी आणि पतीमधील वाद उघडकीस आल्यानंतर त्याचे एकशे तीस व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालेत. अलीकडेच पतीने म्हणजे शुभमने दुसऱ्या एका महिलेसोबत संबंध असल्याचे सांगितलं होतं असा आरोप पत्नीने केलाय. गर्लफ्रेंड सोबतचे व्हिडिओज पत्नीला दाखवले होते. आता अचानक हे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल कसे झाले या प्रश्नाचं उत्तर मिळालेलं नाहीये. शुभम गुप्ताची नवीन गर्लफ्रेंडने हे व्हिडिओ व्हायरल केले असावेत अशी चर्चा आहे. आता यातच महिला नेत्या तसेच भाजपच्या माजी जिल्हाध्यक्षा सीमा गुप्ता हे मुलाचे व्हिडिओ व्हायरल होताच संपर्काबाहेर गेलेले आहेत. फोनवर not reachable झालेले आहेत. त्या कोणाच्याही संपर्कात नाहीत. shubham gupta बेपत्ता आहे. आता शुभम गुप्ताची पत्नी माध्यमांसमोर आपली ही व्यथा मांडत आहे. यामुळे आता राजकीय खळबळ सगळीकडे माजलेली आहे. या घटनेबाबत मणिपुरी जिल्हा भाजपने मौन बाळगले. मात्र समाजवादी पक्ष, काँग्रेस, बहुजन समाज पक्षांसह विरोधकांनी सत्ताधाऱ्यांवर निशाणा साधलाय. अखिलेश यादव यांनी तर असं म्हटलेलं आहे की भाजपच्या नेत्यांचे असेच जर कारनामे सुरू राहिले तर भाजपमध्ये महिला कशा काय जातील. आणि असे एवढे व्हिडिओ समोर आल्याने भाजप आता I T sale किंवा इतर टेक्निकल गोष्टींवर सुद्धा ही गोष्ट ढकलू शकत नाहीये. तसेच हे विरोधकांनी केलंय असंही आता भाजप म्हणू शकत नाही. हा प्रकार म्हणजे कर्नाटकातील त्या कथित अश्लील क्लिपच्या घोटाळ्याशी स्पर्धा करत असल्याचं दिसत आहे. हे असंच चालू राहिलं तर भाजपच्या महिला विंगमध्ये शांतता पसरेल. महिलांच्या घराला देखील भाजपमध्ये महिलांना पाठवणार नाहीत. भाजप नेहमी म्हणतं की पार्टी विथ डिफरन्स आम्ही आहोतच, मग नेमका कोणत्या प्रकारे तुम्ही डिफरंट आहात? या क्षेत्रात तरी भाजपचा मुकाबला कोण करणार नाही आणि कोणाला करावासाही वाटणार नाही. यावर भाजपचे पर्यटन मंत्री जयवीर सिंह जे उत्तर प्रदेश दौऱ्यावर आहेत ते यावर असं म्हणालेत की सीमा गुप्ता ज्या आरोपीच्या आई आहेत त्यांना पक्षातून आधीच काढलं गेलं आहे. त्यांनी तेव्हा पक्षविरोधी कारवाई केली होती, त्यामुळे त्यांना पक्षातून निलंबित केलं होतं. त्यामुळे या घटनेचा आणि पक्षाचा कोणताही संबंध नाहीये.
त्यांना पक्षाच्या कोणत्या कार्यक्रमाला बोलवलं जात नाही किंवा त्यांना कोणतं पद दिलंय, त्यामुळे अखिलेश यादव यांना कसलेही विषय मिळाले की ते भाजपवर निशाणा साधायला मोकळे होतात. आता यातच व्हिडिओ व्हायरल केल्याने शुभम गुप्ताच्या एका मैत्रिणीने शुभमची पत्नी शीतल गुप्ता, नीरज गुप्ता यांच्या विरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. त्यात ती असं सांगते की तिच्याकडे तिच्या प्रियकरासह एक व्हिडिओ आहे जो नीरज गुप्ता व घरच्यांनी कसा तरी चोरला आणि त्या बदल्यात ते मला ब्लॅकमेल करत होते, यामुळे माझी प्रतिमा मलिन झालेली आहे. यातच पुढे भाजपच्या महिला मोर्चाच्या जिल्हाध्यक्षा यांनीही असं म्हणलेलं आहे की सीमा गुप्ता या उत्तर छपट्टी मंडळाच्या महिला मोर्चाच्या अध्यक्ष होत्या, तथापि त्यांना पक्षविरोधी कारवाई केल्याने त्यांना काढण्यात आलं होतं. यातच आता सीमा गुप्ता यांची ब्रज प्रदेशातील एका महिला अधिकाऱ्याशी जवळीक असल्याचं बोललं जातंय. त्यात भाजपमध्ये असंही बोललं जातं की ती एका महिला भाजप नेत्यासोबत फिरत असते. सीमा गुप्ता व ती महिला दोघी एकत्र असतात. मात्र या घटनेनंतर त्या महिलेनेही मौन बाळगलेले आहे. आता यातच विरोधकांनी भाजप नेत्यांचे मुखवटे उतरत आहेत, हे सभ्य शिस्तबद्ध नेत्यांचे खरे चेहरे आहेत, अशी प्रतिक्रिया समाजवादी पक्षाचे जिल्हाध्यक्ष आलोक शाख्या यांनी दिलेली आहे. आता राजकीय संघर्षालाही हे मैदान तयार झालेलं आहे असंही ते पुढे म्हणतात. भाजप विरोधात विरोधी नेत्यांनी संताप व्यक्त केला आहे. भाजप नेते सत्तेचा वापर करून महिलांवर अत्याचार करत आहेत असे आरोप होत आहेत. एकीकडे मनोहरलाल धाकड यांचा दिल्ली मुंबई हायवेवरील तो कथित अश्लील व्हिडिओ व्हायरल झाल्यावर मनोहरलाल धाकड यांना अटक झाली होती. मात्र त्यांना लगेच जामीन मिळाला होता आणि त्यानंतर त्यांनी त्या व्हिडिओमध्ये मी नव्हतो, ती गाडी माझीही नव्हती असं सांगितलंय. यातच त्यांनी व्हिडिओ व्हायरल करणाऱ्यांवर निलंबनाची कारवाई सुद्धा केली आणि ते प्रकरण शांत होतंय तोवर इकडे हे शुभम गुप्ताचे एकशे तीस अश्लील व्हिडिओचे प्रकरण समोर आल्याने विरोधकांनी भाजपला घेरलेलं आहे. मात्र भाजपने यावरून शुभमची आई सीमा गुप्ता जी भाजपची छपट्टी प्रदेशाची अध्यक्ष होती तिला आधीच निलंबित केल्याने तिच्या आडून शुभम गुप्तावर निशाणा साधणाऱ्या विरोधकांना उत्तर देत भाजपने या प्रकरणातून हात झटकले व याचा पक्षाशी काही संबंध नाही असं बोललं जातंय. या केसने प्रज्वल रेवन्ना प्रकरणाची आठवण काढली जाते. मंडळी, यावर तुमचं काय मत आहे? कोण भाजपच्या नेत्यांचे हे कांड बाहेर काढतंय? कमेंट करून जरूर सांगा. तसेच विशेष भारीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर विशेष भारी एफ बी या फेसबुक पेजला देखील फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.